श्रोतेहो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीया. आजच्या याच दिवशी स्वामी महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्ण अवतार. तर आज स्वामींच्या प्रकट दिनी स्वामींचं प्राकट्य कसं झालं, त्यानंतर स्वामींनी कोणत्या लीला केल्या, त्याचबरोबर स्वामींच्या अवतार कार्यातील काही ठराविक गोष्टी, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही तुम्हाला या चॅनलवरती देत असतो. श्री स्वामी समर्थ. चला सुरुवात करूयात. साधारणतः इसवी सन 1459 मध्ये माघ वद्य प्रतिपदा शके 1380 या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. ह्या कर्दळीवनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. याच काळामध्ये मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या त्याच कर्दळीवनामध्ये लाकडं तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली. क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होत. आपल्या हातून ह्या महापुरुषाला जखम झाली ह्या विचाराने उद्धवाला खूप दुःख झाले. त्याला भयसुद्धा वाटू लागले. पण भक्तांसाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाला अभय आणि आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केलं. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्याला गेले. तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. त्यानंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. विविध चमत्कार करून भक्तसमूह जमवणे हा त्यांचा स्थायी भाव होता. स्वामी समर्थांचे वर्तन हे अतिशय चमत्कारिक असे होते, जे सामान्य माणसांच्या आकलनाबाहेरचे होते. त्यांचा आचार आणि वर्तन हे मात्र एखाद्या अवधूतासारखेच होते. ते अगदी पिशाच्यासारखे वावरत असत. रागीट स्वभावाचे आणि उर्मट उन्मत्त वृत्तीचे स्वामी समर्थ होते. लोक त्यांना खूप घाबरत असत.
स्वामी दिसायला मात्र अतिशय रेखीव होते. भव्य कपाळ, सरळ नाक, रुंद चेहरा, भस्मलेपन खूप स्वामी करायचे. दिवसातून दोनदा आंघोळ करायचे. त्यांना गाय आणि कुत्रा फार आवडे. स्वामी महाराजांनी दत्त उपासनेचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणावर करण्याचे महान कार्य केले. स्वामींमुळेच महाराष्ट्रामध्ये दत्त उपासना खूप वेगाने पसरली. त्यांना भेटायला जवळजवळ रोज 1,500च्या वरती लोक येत असत. त्यांना ते उपदेश करत. त्यांच्या योगे दत्तभक्तामध्ये बरीच वाढ झाली. ते जवळपास संपूर्ण आयुष्य अक्कलकोटमध्येच राहिले आणि त्यामुळेच त्यांना अक्कलकोट स्वामी असे सुद्धा नाव रूढ झाले. अक्कलकोट स्वामींना दिगंबर बुवा असंही म्हणत. ते अनेक चमत्कार करत, जसं की जगन्नाथपुरीत जन्मांध ब्राह्मणाला त्यांनी दृष्टीदान दिले, शूद्रास पुत्रप्राप्ती करून दिली, यवनास आत्मज्ञान दिले, बाबाजी ब्राह्मणाच्या कोरड्या विहिरीस पाणी आणले, रामदास स्वामी बुवांचे गर्भहरण केले. असे अनेक चमत्कार करत त्यांनी लोकांचे प्रबोधन केले. मंगळवेढ्याजवळच्या अरण्यात ते संचार करीत, त्यामुळेच त्यांना दिगंबर बुवा म्हणत. आता स्वामींचे भक्तगण हळूहळू वाढत होते. त्यांच्या भक्तांपैकी बाळप्पा आणि चोळप्पा हे अतिशय स्वामींचे लाडके भक्त होते. स्वामींच्या भक्तांनी त्यांच्या पादुकांची ठिकठिकाणी स्थापना केली आणि स्वामींचे मठही बऱ्याच ठिकाणी उभारले गेले. चोळप्पावरती विशेषतः स्वामींचे खूप प्रेम होते. त्यांच्याकडे स्वामी राहत. श्री दत्त अवतारांपैकी स्वामी समर्थांचा अवतार फार महत्त्वाचा अवतार आहे. श्री दत्त क्षेत्रापैकी महत्त्वाचे दत्तक्षेत्र अक्कलकोट येथे समर्थांची समाधी आणि पादुका आहे. लाखो भक्त येथे येऊन दर्शन घेतात आणि दुःख व संकटमुक्त होतात. असे हे भक्त वत्सल स्वामी रविवार दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी चैत्रवद्य त्रयोदशी शके 1800 बहुधान्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी माध्यान्हकाळी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केल्याचे नाटक केले आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ यांना त्यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधीस्थ करण्यात आले. त्यानंतर स्वामी पुन्हा कर्दळीवनात लुप्त झाले. तर स्वामी भक्त हो, स्वामी चरित्राचा हा थोडासा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. आजची माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, ही माहिती आपल्या विविध इष्टमित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी.